शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. आज पाऊस भरपूर पडत आहे, आज थोडी विश्रांती घेतलेली आहे पावसाने, म्हणून मी शेताकडे आलेलो आहे. तुम्हाला आज मी नवीन माहिती सांगणार आहे. ऊसाची वाढ महिन्याला किती कांडी ऊस वाढतो, म्हणजे किती फूट ऊस उंच वाढतो, ही माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. आज मी शेतामध्ये आलेलो आहे, ऊसाजवळच आलेलो आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. हे पहा, एक महिन्यापूर्वी तुम्हाला मी व्हिडिओ करून दाखवलेला आहे. आता हे पहा, एक दोन तीन चार, एक महिन्यापूर्वी चार कांड्या होत्या. तुम्ही व्हिडिओ पाहू शकताय माझा एक महिन्यापूर्वीचा. आता किती कांड्या ऊस वाढलेला आहे पाहू शकताय. एक, ही दोन, तीन आणि ही तर आता बांधलेलं आहे मी, हे चार पाहू शकताय. त्यानंतर आता किती फूट ऊस उंच वाढलेला आहे पाहू शकताय. इथून इथपर्यंत एक वीत, दोन वीत आणि हे पाहू शकताय तुम्ही तीन वीत, म्हणजे नऊ इंचाची माझी एक वीत आहे शेतकरी मित्रांनो. नऊ तिरी सत्तावीस इंच, सत्तावीस इंच म्हणजे एक फूट बरोबर बारा इंच, बरोबर. मग बारा इंच म्हटलं तर बारा दोन्ही चोवीस आणि तीन, जवळपास सव्वा दोन फूट ऊस एक महिन्यामध्ये वाढलेला आहे आणि चार कांडी ऊस एक महिन्यामध्ये वाढलेला आहे. तुम्ही पाहू शकताय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ऊसाचं उत्पादन टनेज वाढवायचं असेल तर नियोजनबद्ध शेती करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. ऊसाला काय हवा आहे, काय नको आहे, किती खतांची गरज आहे त्याच्या वाढीसाठी. आता आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे एकरी ऐंशी टन, ऐंशी टन उत्पादन घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला त्याला घालायचं आहे किलोमध्ये, जे मटेरियल ज्याला जे लागतं ते किलोमध्ये घालायचं आहे आणि त्याच्या गरजेनुसार घालायचं आहे. आता या प्लॉटला आता थोडं बंद आहे, पंधरा दिवस झालं. त्याच्या आधी शेड्यूल करेक्ट चालू होतं आपलं, ह्या पावसामुळं मी बंद केलेलं आहे. चोवीस चोवीस झिरो आठवड्याला दहा किलो चालू आहे. त्यानंतर युरिया आठवड्याला दहा किलो चालू आहे. म्युरेट ऑफ पोटॅश आठवड्याला पाच किलो चालू आहे. त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट आठवड्याला तीन किलो चालू आहे. असा तुम्ही बेसल डोस म्हणजे ड्रीपमधून अशी खतं तुम्ही द्यायला चालू केलात की त्याचं रोज त्याच्या पुढ्यात ताट असणार आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे जेवणाचं ताट जे आहे हे आपण आठ दिवसातून देतो, पण त्याच्या आहार त्याला रोज मिळणार आहे तुम्ही ठिबकमधून दिल्यामुळं. कारण ते ही जी खतं आहेत ही शिस्तात लागू होणार आहेत. युरिया पंधरा दिवसापर्यंत संपतो युरियाचं काम, परत आम्ही आठ दिवसांना परत देत असतो, त्यामुळं ते कंटिन्यू तसंच चालू राहतं. चोवीस चोवीस झिरो एक महिन्यापर्यंत त्याचा रिझल्ट येतात, पण आपण ड्रीपमधून आठवड्याला देत राहिल्यामुळं त्याला रोज खायला मिळतं, त्यामुळं त्यामुळं त्याची वाढ शंभर टक्के शेतकरी मित्रांनो चांगली होते, साईजही चांगली होते आणि आपल्याला अपेक्षित टनेज मिळून जाईल. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट या प्लॉटला आठवड्याला दोन ते नाही पंधरा दिवसातून तीन किलो चालू आहे. त्यानंतर मा चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स पंधरा दिवसातून एक किलो चालू आहे. असा संपूर्ण आहार तुम्ही द्या. आणि ज्या शेतकऱ्यांचं ड्रीप नाही आहे त्या शेतकऱ्यांना मी एक चांगला सल्ला देतो शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महिन्याला एक पोतं युरिया चोवीस चोवीस झिरो एक पोतं आणि म्युरेट ऑफ पोटॅश अर्ध पोतं, हा डोस तुम्ही टाकायला सुरुवात करा आणि मला उत्पादन तुमचं किती वाढलं हे सांगा. चोवीस चोवीस झिरो एक महिन्यातून एक पोतं, युरिया एक महिन्यातून एक बॅग आणि म्युरेट ऑफ पोटॅश एक महिन्यातून पंचवीस किलो, हा डोस तुम्ही टाका आणि पहा किती रिझल्ट छान येतात. पण मंथ टू मंथ एक सहा ते सात मंथ जरी तुम्ही टाकलात तर अतिशय रिझल्ट चांगले आहेत. पाहू शकताय तुम्ही तुमचंही उत्पादन शंभर टक्के एकरी ऐंशी टनाकडं तुम्ही वाटचाल करत आहात, तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, चोवीस चोवीस झिरो महाधनचा आहे, अतिशय रिझल्ट चांगले आहे त्याचे, तुम्ही त्याचा वापर करा. कॉन्स्टंटली खतं देत जावा, थोडी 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 मात्रा का असना खते देत जावा, तुमचं उत्पादन शंभर टक्के वाढणार. तणाचं नियोजन अतिशय व्यवस्थित करा. तण शक्यतो करून कवळा असताना तणनाशक मारा. मी तणनाशकबद्दल व्हिडिओ बनवलेले आहेत, परवाच व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकताय तो. तणनाशक अजिबात जून तण असताना तणनाशक मारू नका, कवळा असतानाच तणनाशक मारा आणि जेणेकरून तुमच्या शेतातील मटेरियल न खाताच तण मरून जावं. खाऊन मारायचं नाही. आपल्या शेतातलं म अन्नद्रव्य खाऊन नंतर त्याला मारण्यापेक्षा मोठं झाल्यानंतर कवळा असतानाच मारून टाका. ओकेमध्ये त्याचं नियोजन होऊन जाईल शेतकरी मित्रांनो. आणि हे पहा, माती आहे, पाला आहे, पाला किती छान कुजत आहे, ओला झालेला आहे टोटली. हे पहा, आता ह्यात सुद्धा कुठं कुठं तर तण आलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे आता भांगलूनच काढायला पाहिजे. ही एक सरी आड रिकामी आहे आणि ही या सरीमध्ये पाला आहे. पाल्याचं नियोजन सुद्धा पाहू शकताय. आता पावसाळ्यामध्ये पूर्ण ह्याचं खत होऊन जातं आहे आणि याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो गांडुळांचं प्रमाण भरपूर आहे. सेंद्रिय कर्ब छान होतं, त्यामुळे गांडुळांना खाद्य मिळतं आणि आपण टाकलेली जी खतं आहेत ती चांगल्या पद्धतीनं पिकाकडून उचलून घ्यायची असतील तर सेंद्रिय कर्ब शेतीमध्ये असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. असं नियोजन तुम्ही तुम्हीही करा आणि सक्सेस व्हा. शेत शेतकरी मित्रांनो, नियोजन केल्याशिवाय आपल्याला पैलवान तयार करायचं आहे तर त्याला काय काय खाद्य लागतं, कुणाकुणाची मदत लागते, त्या सर्वांना आपण तिथं जवळ घेतलं पाहिजे. आता खतांचं ट्रान्सलेट जे आहे, आता खतं तसंच ज पिकं कधीही उचलून घेत नाहीत. बॅक्टेरिया असतात, बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू असतात. जीवाणू तुमच्या खताचं विघटन करून पिकाला पुरवठा करतात. खताचं विघटन करून पिकाला पुरवठा करण्याचं महत्त्वाचं कार्य जे आहे ते जीवाणूंचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं जीवाणू भरपूर शेतीमध्ये पाहिजेत आणि जीवाणू पाहिजे असतील तर सेंद्रिय कर्ब ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. सेंद्रिय कर्ब भरपूर असेल तर भरपूर गांडूळ येतील आणि गांडुळांची गांडूळ भरपूर असतील तर गांडुळांची विष्ठा जी आहे ती म्हणजे जीवाणूंचं माहेरघर आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं स पाला जो आहे ऊसाचा तो पेटवू नका आणि सक्सेस तुम्हीही व्हा असं नियोजन करा. माझे व्हिडिओ पहा, माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.